कांचनगंगा नदीनं आपला प्रवाह वळविल्यानं शेतीचं नुकसान. डोणगावजवळील नदीनं आपला प्रवाह वळविल्यानं नदीकाठावरील साताऱ्याचं मोठं नुकसान झालंय. कुणाची शेती खरडून गेली, कुणाचं पिके खरडून गेली, शेती साहित्य वाहून गेले, शेतात पाणी साचल्यानं पिकांचं नुकसान झाले. झालेल्या नुकसानाबद्दल काय म्हणले शेतकरी बघूया.
काय नुकसान झालं आपलं?
तर आमचे नुकसान म्हणजे 2 एकर माझा ऊस होता, 2 एकर ऊस होता आणि 2 एकर हळद होती आणि एकरभर आमची बागायत होती. दोडका, टमाटा, भाजीपाला होता. अतोनात नुकसान झाले आमचं, कारण शेतीचं ते नदीचं रुंदीकरण नसल्यामुळं नदीनं पाणी काय घेतलं नाही, ते आमच्या साऱ्या शेतात पाणीच पाणी झालेलं आहे. आमचं शासनाकडे एवढंच म्हणणं आहे की नदीचं रुंदीकरण करा. नदी म्हणून राहिली नाही, ती आता लवण म्हणून झाला. तर ती आपलं शासनाकडे एकच म्हणणं आहे की नदीचं रुंदीकरण जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकरात लवकर करायचं.
व तो जो जो गाळ आहे तो गाळ आपल्या साईडने टाकून सर्व म्हणजे जे मुरुम वगैरे निघाल तो साईडने टाका. साईडने टाकल्यानंतर त्या जे पाणी नदीचं पाणी इकडे येणार नाही. ती नदी कमीत कमी 30 ते 40 फूट खोल जायला पाहिजे. जशी गोगावची नदी खोलीकरण झालंय तसं सर्व नद्याचे खोलीकरण देऊन शासन लक्ष द्यावं. त्यामध्ये शेतकऱ्याचं ते खोलीकरण झाल्यामुळं शेतकऱ्याच्या विहिरीला पाणी वगैरे येईल. शेतकऱ्याला आता बरसातीमध्ये जे नुकसान झालं त्याचं उन्हाळ्यामध्ये भाजीपाला वगैरे काही पीक वगैरे घेऊन त्याचं त्यांना मदत वगैरे म्हणजे त्याचं नुकसान झालेलं भरून मिळेल. शासन आता येईल, याचे 1000 2-2 हजार देईल. त्यामध्ये काय होईल, आमचं शेतात तर आता 2 वर्ष गाळ गेलेलं आहे, पूर्ण खडक उघडं पडलेलं आहे, त्यामुळं काहीच निघू शकत नाही. त्यामुळे शासनाने जातीने लक्ष द्यावं. पालकमंत्री जे मकरंद आबा आहेत, प्रतापराव जाधव साहेब खासदार साहेब, संजय रायमुलकर, सिद्धार्थ खरात साहेब यांनी येऊन पाहणी करावी. हे शासनाचे जे नुकसान आमचं शासनाने त्याच्याकडे त्वरित लक्ष द्या. आपले जिल्हाधिकारी किरण पाटील साहेब यांनी त्वरित त्याच्याकडे लक्ष द्यावे.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये मागील 18 ते 20 तासापासून सततधार पावसाने हजेरी लावलेली आहे. या पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. मग मेहकर तालुका असेल, सिंदखेड राजा असेल, लोणार असेल, येथील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. अक्षरशः शेती खरडून निघालेली आहे. मेहकर तालुक्यातील डोणगाव येथे काल कांचनगंगा नदीला खूप मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे आणि शेती अक्षरशः खरडून गेलेली आहे. या डोणगाव परिसरातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाल्याचं एकंदरीत चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. माझ्या पाठीमागं जर आपण बघितलं तर या ठिकाणी ही ऊसाची शेती आहे. या ठिकाणी ऊसाची लागवड करण्यात आली होती. अक्षरशः या ठिकाणची शेती ही खरडून निघलेली आहे आणि सध्याही पाणी या शेतामध्ये साचलेलं आहे. अतोनात नुकसान या शेतकऱ्याचं झालेलं आहे. मग फळबाग असेल, त्यानंतर दोडका लावलेला आहे शेतकऱ्यांनी, पपयाचं नुकसान झालेलं आहे. हळदीचं मोठ्या प्रमाणात यावर्षी लागवड केलेली होती शेतकऱ्यांनी, त्याचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. काल झालेल्या पावसामुळे डोणगाव कांचनगंगा नदीला महापूर आला होता. अक्षरशः वाहतूक सुद्धा ठप्प झाली होती. जवळपास बऱ्याचशा गावांचा संपर्क तुटला होता. या पावसामुळे शेतकऱ्यांचं दुबार पेरणीचं संकट सुद्धा कायम आहे. आधी पाऊस पडत नव्हता तेव्हा सुद्धा शेतकऱ्यावर दुबार पेरणीचं संकट होतं. आता पाऊस पडला, शेती खरडून निघाली, पुन्हा सुद्धा शेतकऱ्यावर दुबार पेरणीचं संकट या ठिकाणी कायम आहे. शेतकऱ्यांची आता मागणी नुकसान भरपाईची या ठिकाणी होत आहे. अनेक शेतकऱ्यांची शेती खरडून गेल्यानंतर मोठं संकट या परिसरात शेतकऱ्यावर निर्माण झाल्याचं एकंदरीत चित्र आहे. आपला विदर्भ लाईव्ह प्रत्येक क्षण आपल्यासोबत.